श्रीराम नमस्कार. गुरु या विषयामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की मनुष्याच्या जीवनामध्ये एक पोकळी निर्माण होते आणि संभ्रम पण निर्माण होतो की मी कुठल्या मार्गात जावं. कारण मागच्या भागात जसं सांगितलं की आपल्या घरापासून सुरुवात व्हावी, पण बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी असतात की त्या घरापासनं घरच नसतं किंवा घरापासनं सुरू करू शकत नाही. मग त्यांनी कुठला मार्ग अवलंबावा? आपल्या एक सोपं गोष्ट म्हणजे आपण दूध आणायला जातो, एक डेअरी बंद असेल तर आपण दुसऱ्या डेअरीचं दूध घेतो, एका ब्रँडचं नसेल तर दुसऱ्या ब्रँडचं घेतो, चितळ्यांचं नसेल तर गोकुळचं घेतो, अशा थोडक्यात ब्रँड झाला. तसं मनुष्य देहामध्ये ज्यावेळी अतिशय कठीण परिस्थिती उत्पन्न होते तेव्हा मनुष्याला एक आपल्याला बळ हवं असतं आणि ते बळ मनुष्याला प्राप्त करण्यासाठी एक काही मोठ्या माणसांनी किंवा जसे गुळवणी महाराज आहेत ज्यांनी कर्वे रोडला गुळवणी मठ उभा केला आहे, रामेश्वर चौकात स्वामींचा मठ आहे, गोगावले महाराजांचा इथं स्वामींचा मठ आहे. हे जे ठिकाणं उभी केलेली आहेत किंवा जी आहेत इथं तुम्हाला ती जाऊन ती शक्ती प्राप्त होऊ शकते. कारण इथं सामूहिक पठण केलं जातं, तिथं सामूहिक प्रार्थना केल्या जातात. मनुष्याला काहीच नसतं, मला जसं कशाचाही गंध नसेल तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही ती ऊर्जा प्राप्त करू शकता. म्हणून अशा विशेष ठिकाणी जागा पण ठरलेल्या आहेत. शंकर महाराजांच्या मठामध्ये गेलात तर तिथं आपण पाहिलं की बाहेर होम चालू असतात, हवन चालू असतं. तर मला काही करायचं नाहीये पण मला काहीतरी घेऊन जायचं आहे तर, आणि हे केल्यानंतर मनुष्याला स्वतःच्यामध्ये एक असा आत्मविश्वास तयार होतो की मी जीवनामध्ये काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे तो एक स्विचिंग पॉईंट आपण म्हणतो की मी करावं की नाही करावं ह्याच्या आधी देवांनी मला त्याचं एक अनुमती देऊन अनुभव द्यावा किंवा अनुभूती द्यावी. मग आपण अशा ठिकाणी ही जी स्थानं आहेत तर तिथं जाऊन आपण श्रद्धापूर्वक, किंवा परमेश्वर इतका दयाळू आहे की तो म्हणतो ठीक आहे, तू श्रद्धापूर्वक जरी नाही आलास तरी तू इथं ये, मी तुझी तीर्थाची, प्रसादाची, खाण्याची सगळी सोय करतो. ही पहिली सोय परमेश्वराने आपली केलेली असते की देहाचा वैचारिकतेसाठी अन्न हे खूप महत्वाचं आहे, की तो परमेश्वर सोय करतो. तुमचे मार्ग तिथं तुम्ही गेल्यानंतर अडचणी तुमच्या दूर होतात. आणि आपण बऱ्याच ठिकाणी बघितलंय की मग आपला त्या गोष्टीवरती विश्वास बसतो की या ठिकाणी गेल्यानंतर माझे पहिलं काम झालं. आणि ही एक पहिली पायरी असते की जो स्वतः परमेश्वर भगवंताकडून, भगवंतामार्फत, परमेश्वर भगवंताच्या मार्फत, कारण भगवंत हा एकच श्रीकृष्ण, हा ज्ञानाचा, ज्ञानाशी निगडीत. मग ते ज्ञान तो त्या भक्ताच्या स्मरणामध्ये स्थित करतो की ह्या ठिकाणी मी गेलो होतो आणि माझा फायदा झाला. आणि तो मग भक्त दर मंगळ मंगळवारी, गुरुवारी ज्या जे दिवस असतात त्या ठिकाणी जाणं चालू करतो नित्य नियमाने. आणि असं सुद्धा जाऊन आपलं आयुष्य तो एक दिवस बदलतो. म्हणजे दोन मार्गांनी आपल्याला या भक्ती मार्गामध्ये भगवंताच्या प्रती किंवा गुरुच्या ठिकाणी जाता येतं. श्रद्धा शेवटी समजून घेणारा तो आहे. पहिल्या भागात सांगितलं की आपल्यापासून सुरुवात कशी करायची. इथं जे सांगितलेलं आहे की डायरेक्ट दरबारामध्ये हजर व्हा आणि मग त्यांनी आपलंसं करून घेणं, आणि मग भगवंत आपलं आपल्याला करून घेतो. आधी तो सांगतो की मी तुला आधी सगळं देतो, मग तू घे. आणि मग ते परमेश्वर जेव्हा देतो तेव्हा मग दहापैकी काही आठ भक्त असतात ते खरंच उत्तम मार्गे लागतात. काही जणांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर त्यांना कळतं की ही कुठंतरी एक शक्ती आहे, या शक्तीचा जर मी वापर केला तर मी एक चांगला मार्ग किंवा उत्तम मला जीवनामध्ये मार्ग मिळू शकतो. आणि मग तिथं जे ज्यांच्याकडनं ते मठ मंदिर स्थापित असतं त्यांच्याशी मग संपर्क होतो आणि मग ते त्या माणसाला किंवा त्या व्यक्तीला उत्तम मार्गदर्शन करतात. अशा तऱ्हेने सुद्धा ज्ञानगुरु प्राप्त होऊ शकतो. म्हणजे मी कोणाकडे जाऊ हा प्रश्न तिथं मोडीत निघू शकतो, कारण आपण गेलो ते ते तुमचं काम परमेश्वर करतो आणि तिथपर्यंत तुम्हाला नेऊन ठेवतो. आपण एका ठिकाणी जातो कुठेतरी आणि माहीत नसतं, पत्ता विचारता विचारता एखाद्या मंदिरात जाऊन पोचतो, समोर मंदिर असतं आणि मनात नसताना सुद्धा तिथं ओढलं जातो. हे ओढणं असतं, हे परमेश्वराने तुम्हाला आपल्याकडं ओढून घेतलेलं असतं, आपण जात नाही. आणि तिथनं अशी काही गोष्टी घडतात की आपल्या प्रश्नांची उत्तर तिथं मिळतात आणि मनुष्याचा तिथं विश्वास बसतो. अक्कलकोट स्वामींचं हे खूप मोठं कार्य त्यांनी केलं. नाही तर उगाच अक्कलकोटला गर्दी होत नाही, शेगावला उगाच गर्दी होत नाही, की नुसता भाव आहे म्हणून होत नाही, कारण महाराज हे करून घेत आहेत. आणि हे आत्ता जिथं महाराज आहेत तर ती पावती द्यायला तिथं सगळे शिष्य जातात किंवा ज्यांना अनुभव आले असतात तिथं जातात. आणि दर आठवड्याला जाऊन एकदा त्या शक्तीस्थळावरनं आपण जे म्हणतो की आठवड्यासाठी एकदा मी ताकद घेऊन येते, ती ताकद तो परमेश्वर सांगतो की तू ये, या दिवशी मी तुझ्यासाठी आहे. जास्त शक्ती होऊन जातो. आपण एखाद्या मंदिरात बघतो की आज देवीचं मंगळवारी शुक्रवारी रूप खूप सुंदर दिसतं, आज त्या तिथं गेल्यानंतर अशी कंपनं जाणवते, ती जाणवतात. हे तो भगवंत करून घेत असतो. पण तो त्या मंदिराचा जो जो स्थापन ज्यांनी केलेलं असतं तिथं ती एक व्यक्ती तुम्हाला भेटतेच, किंवा तिथं कोणीतरी तुम्हाला असं भेटतं की तुम्हाला जीवनाचा मार्ग दाखवणार असतं. आणि तिथं दोन व्यक्ती तुम्हाला भेटू शकतात, एक चुकीच्या मार्गाने पण नेऊ शकते आणि एक चांगल्या मार्गाने.
म्हणजे हे मुद्दामून सांगायचं इथं कारण म्हणजे परमेश्वराने ऐंशी टक्के काम तुमचं केलेलं आहे, पण तिथं तुमची सद्विवेक बुद्धीच जागृत असायला पाहिजे. त्या उंबरड्यापर्यंत भगवंत नेऊन ठेवतो. म्हणून एक नित्य नियम पाहिजे जीवनामध्ये. जसा आपला एक रोज नियम करतो ना, तसं या ठिकाणी मी जायला दर गुरुवारी जाईन, दर मंगळवारी जाईन, सोमवारी जाईन, मंगळवारी गणपतीला जाईन. एक कुठली तरी त्या तत्वाशी कमिटमेंट पण पाहिजे ना आपल्याला. आणि कामं करता करता जाऊ नका. खूप वाईट सवय असते लोकांना, भाजी खरेदी करत जाते, ह्यांच्या घरी जाते, ती चार कामं करून मग देवाला जाते. असं करू नका, नाहीतर परमेश्वर तसाच तुमच्याकडे येईल. कामं करत करत येईल तेव्हा तोपर्यंत तुमचा कुठंतरी एक विनाश सुद्धा झालेला असतो. सरळ जा त्या परमात्म्याकडं. मी मंदिरात जाणार आणि मंदिरातनं घरी येणार, मग तुम्ही कामाला बाहेर पडा. पण एक दिवस ठरवा की त्याला सुद्धा कळू दे बाबा ठीक आहे, तू जे ज्ञानार्जन केलंस ना त्याची तू येऊन पावती देतोस. म्हणून कुठलं तरी स्थान महत्व, स्थान महात्म्य आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे की जी निर्माण झालेली आहेत. अक्कलकोट आहे, गाणगापूर आहे, दत्तात्रय सगळीकडे आहेत, कणाकणात भरलेले आहेत. पण ही जी स्थान आहे की जिथं विशिष्ट शक्ती तुम्हाला प्राप्त होतात, म्हणून अशा ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्हाला उत्तम मार्ग मिळू शकतो. आणि हीच तत्व किंवा हेच देवता तुमच्या जीवनामध्ये गुरु म्हणून काम करू शकतात. आपोआप तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या जीवनात घडत जातात आणि तुम्हाला त्याची उत्तरे मिळत जातात की मी इथं गेले, इथं मी गेलो आणि माझे प्रश्न सुटत गेले. तर भगवंत तुम्हाला ते उत्तरं सोडवत असतो आणि मनुष्य ती आपलं जीवन त्या अनुषंगाने जगत असतो. म्हणून भगवंताच्या प्रती माणसांचा विश्वास बसतो. आणि आपण बघतो की सध्या गर्दी पण वाढते सगळीकडं, पण कुठंतरी ईश्वराला सुद्धा आता तुमच्यासाठी बाहेर येणं गरजेचं आहे किंवा बाहेर येतोय. ती ईश्वरी सत्ता आत्ता खरं सांगायचं तर काम करायला लागली असंही दुसऱ्या बाजूने म्हणायला हरकत नाही, पण त्याचा आपण उत्तम प्रकारे उपयोग करून घ्यावा एवढंच माझं याच्यामध्ये सांगणं महत्त्वाचं आहे. आणि नित्य हवं, नित्य नेम हवा, त्याच्यामध्ये कारणं नसावी. गुरुवारी आपण जाताना बाकी काही बघू नये, आपण नित्य नेमानी स्वामींच्या जाऊन चरणी करणार. स्वामींनीच मंदिरं बांधून घेतली आहेत, स्वामींनीच या सर्व गोष्टी केल्या आहेत, महाराजांनीच मंदिरं बांधून घेतली आहेत, त्यांच्या अधिकाराशिवाय होऊ शकत नाही. साध्या माणसाचं कुठं जागा घ्यायची झाली तर स्वतःचं असल्याशिवाय ती पावती होत नाही आणि त्याच्या नावावर जागा होत नाही. तसंच स्वामींनी किंवा महाराजांनी जो अधिकार त्या व्यक्तीला दिला नाही त्याशिवाय ती गोष्ट होत नाही. तिथं जाऊन सुद्धा तुम्ही गुरुप्राप्ती एक प्रकारचं तुम्हाला ज्ञानार्जन तुम्ही स्वतः स्वीकारू शकता किंवा लोकांना करू शकता. ते सुद्धा भगवंतांनी तुमच्याशी उघडा करून दिलेला एक उत्तम पर्याय आहे असं म्हणायला हरकत नाही. श्रीराम.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.